शांतता रॅलीमध्ये चोरट्यांची पर्वणी, दोन सोन्याच्या साखळ्यांसह 11 मोबाईल लंपास झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दाखल. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी पश्चिम महाराष्ट्रातून सुरू केलेल्या शांतता रॅलीचा समारोप काल नाशिकमध्ये करण्यात आला. शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या सीबीएस या मुख्य चौकात काल मंगळवारी या रॅलीचा समारोप झाला. दुपारी 12 वाजेच्या सुमारास तपोवन ते सीबीएस अशी 7 किलोमीटर शांतता रॅली काढण्यात आली आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सभा घेतली. या शांतता रॅलीच्या समारोप सभेसाठी नाशिक जिल्हाभरातून मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र मनोज जरांगे यांना जवळून बघण्यासाठी झालेल्या गर्दीत चोरट्यांनी दोन सोन्याच्या साखळ्या आणि तब्बल 11 मोबाईलवर डल्ला मारला. तपोवन येथून रॅलीला सुरुवात झाल्यानंतर चोरट्यांनी या भर गर्दीत सोनसाखळी आणि 11 मोबाईल चोरून पोबारा केला. या प्रकरणी आडगाव नाका आणि सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास सरकारवाडा आणि आडगाव पोलीस करतायत. Bureau report, 9 news Maharashtra.